बाळासाहेबां हिंदुत्व ते नव्हतं हो आता फिरो इज़ड़े इज़ड़े, तुम्ही जर फिरव फिरत बाळासाहेबांचे हिंदुत्व सोडले ते झडे भिझडे तुम्ही झिझडे आहात सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे कारण तुम्हाला हिंदुत्वच कळत नाहीये दुसऱ्या हिंदू मंदिर म्हणजे हिंदुत्व होत नाहीये राम मंदिर बांधलं तुझा वाघडण रामासारखं आहे का मोदीचं वाघना रामासारखं आहे का तुमच्या दलित महिलांना तुम्ही इज्जत जुटताय तिथे तुम्ही मणिपुराच्या बायका नागड्या करताय तुम्ही राम आहात का कुठल्या वेळेस मदत मागताय दहा वर्षात तू काय केलं ते सांग लोकांना तुझा विकास सांग लोकांना हा मटन खातो हा मंगलसूत्र देणार असणार हे विषय पंतप्रधानांचे तुझं विजन काय पुढच्या वर्षामध्ये भारत कुठे असणार हे तुझं विजन पाहिजे हिंदू मुसलमान मंगलसूत्र नेणार मुलं काढले जास्त का आमच्या मुलं जास्त नव्हती म्हणजे आमच्या इथून तू अपमान करताय तुझ्या जा इला जास्त होती का मी काय खाणार मी किती मुलं काढणार हा माझा वैयक्तिक प्रश्न आहे मोदीला काय ठिकाणी दिला नाही हिंदुत्वाचा आम्ही हिंदू आहोत आम्ही रामाला मानतो जर तू म्हणजे आम्हाला सांगणार ना आम्ही हिंदू कि देशद्रोहोत की आम्ही कोण आहोत दिस इज राईट ऑर रॉंग मुद्दे काय मटन खातो मंगल येतो अरे तू दहा वर्ष सत्तेमध्ये अस ना तू काय केलं तीनशे सत्तर हटवलं काय झालं उपयोग ती थ्री सेव्हन्टी हटतो कोणाला फायदा झाला अडला फायदा झाला तिकडे तो आमचं ते बसला उपस्था तुम्ही काळजी घेत नाही